बाब्बा गर्दी बघ पुढे अजून चल पुढच्या डब्यात नाही पुढच्या मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा, तिकडे खाली सहा.
मीनू साळवी, मीनू साळवी कुठे असाल तर आपले आपले नातेवाईक आपले टॉवर क्रमांक पाचच्या खाली या.
काय जमव जमवताव काय उद्याची सोय. ही ट्रेन आले चर्चगेटसाठी आणि फास्ट आहे. आता हिला गर्दी बघा कशी चढायला. इथे लेडीज आलं होतो आपल्या पुढे असं तो फर्स्ट क्लास आहे अजून पुढे. चल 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 आबा भाई इथेच. बाब्बा गर्दी बघ पुढे अजून. चल पुढच्या डब्यात नाही जा. अह, पूर्ण फुल आहे आणि याच्यामध्ये आम्ही चढलो. गर्दी बघा की बसायला मिळालंय, मग ती बसली पण मस्तपैकी विंडो सीट. <laughs> आम्हाला प्लॅटफॉर्म चेंज करायला झालंय कारण त्याच्यावरती गाड्या थांबत नाहीये चार वरती. आता कुठे होतो? बॉम्बे सेंट्रल. बॉम्बे सेंट्रल प्लॅटफॉर्मला आहोत आणि ट्रेनची वाट बघतोय कारण आम्ही होतो त्या फास्टला. फास्ट ट्रॅकवरून आता चर्चगेटला डायरेक्ट, इथून चर्चगेटला डायरेक्ट थांबतात, चर्नी रोडला कोण थांबत नाही. सो आम्ही चेंज केला. आता इथे पण माहिती नाही थांबतायत की नाही ना. हा हो चले चले. <laughs> आई शपथ उतरलो. आ चल जाऊया आता. मरीन लाईन.
काय होतं? हो वाटते. सगळे चाललेत गिरगाव चौपाटीला आणि आम्ही सुद्धा गिरगाव चौपाटीलाच चाललोय. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो
गिरगाव चौपाटीवर.
आणि गिरगाव चौपाटीवरून आम्ही आलो आहे विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी आणि गणपती बाप्पांचं विसर्जन बघण्यासाठी डायरेक्ट गिरगाव चौपाटीवरती. चौपाटीवर फुल चौपाटी झाले. पब्लिक बघा, सगळे गणपती विसर्जनासाठी आले. मोठे मंडळाचे पण गणपती येते त्या साईडने. आणि चला आपण जाऊया आता इकडे खाली. सगळे आरती चालू आहे सगळीकडे. फायनली जो व्ह्यू आहे इकडे गणपती बाप्पा आणि पब्लिकचा क्लास आहे. आणि त्याच्यात एक ही आपली मॅडम. वाव, ते बघ.
बर.
ओ टीव्हीवर यायचंय. कसं वाटतंय तुला? पहिल्यांदाच आलेस ना इकडे?
मस्त वाटतं, एकदम मजा वाटते.
चांगलं वाटतंय. आणि तो फर्स्ट टाइम आले इकडे आणि इथे बाप्पा येतोय विसर्जनासाठी. हा एक बाप्पा आहे इथे, बाप्पा राजा गणपती बाप्पा मोरया. वाव, सीपी टँकचा महाराजा आणि दक्षिण मुंबईचा राजा. वाव, ते मोर पण पण मस्त दिसत आहेत ना.
ये भी हम लोग देखे थे ना खतवाड़ी में। नहीं, ये वाला नहीं देखे थे।
हो यार,
नहीं, आपली गणेश मूर्ती गणेश मूर्ती जर लहान असेल तर पार्किंग मध्ये लावून घ्या.
सर्व गणेश भक्तांना सूचित, भविष्य हा विषारी आहे, तुम्हाला इजा होऊ शकते. लहान मुलांना देखील पाण्यामध्ये घेऊन जाऊ नका. पाण्याकडे गेलेले पाण्याकडे गेलेले सर्व गणेश भक्तांनी लवकरात लवकर बाहेर यायचं आहे. बाप्पांच्या विसर्जनासाठी जास्तीत जास्त बाप्पाच्या विसर्जनासाठी जास्तीत नितीन गुरव नितीन गुरव सर्व गणेश भक्तांना सूचित करण्यात येते की आपल्या बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी कोणीही पाण्यामध्ये जाऊ नका.
लावून गणेश मूर्ती
जास्तीत जास्त लाईफ गार्डचा उपयोग करा. लहान
कसले गणपती आहेत ना, खूप मोठमोठे.
उनको आगे मिले.
आणि बघ
मोठमोठ्यात कसे एवढे करतात काय माहिती विसर्जन. तो मगाचा अजून नाही झालाय.
अजून तिथेच आहे. हो, आणि तो बघ आता तो चाललाय बाप्पा एक.
चौपाटी परिसरावरती आलेल्या सर्व भाविकांनी परिसरावरती
बघा किती आहे.
भक्तांना
आलेल्या सर्व भाविकांना विनंती आहे, ज्या भाविकांनी आपल्या सोबत लहान मुले ज्या भाविकांनी आपल्या सोबत लहान
कलरचे फटाके वगैरे काही फोडायचे नाहीये. फटाके, स्पीकर वगैरे फोडण्या.
पाहिजे तर घेऊ.
वाव. हा <laughs> आई शपथ, किती बाप्पा आहेत, विचार नाही त्याचा ना होतो. आणि केवढे मोठे मोठे आहेत. तो तिकडे एक आहे.
शीतलादेवी उत्सव मंडळ, शीतलादेवी उतलादेवी मंडळ, आपली गाडी पुढे घ्या. चला, पब्लिक मध्ये थांबू नका, साईड लावा, गणेश मूर्ती जाऊ दे पुढे.
काय आलं? <laughs>
आडवे खांब होतोय मला माहिती नाही.
मी पाहिलं तुला, मी बोललो आपलं एवढं एवढं गरज नाहीये आपल्याला तू. चला आपण जाऊया. राजा तेजू कायचा गेला बाप्पा, चलो जाऊया. एवढ्या जवळून आज एक्सपिरियन्स घेतलास ना. <laughs>
जबरदस्त. माझी शूटिंग केली की नाही?
हो केलीस केलीस. चला जाऊया आता आपण तिकडे.
कुठे असाल, कुठे असाल लक्ष द्या. तुमचा मित्र सर्व गणेश मंडळांना व कार्यकर्त्यांना डॉक्टर बाबू कोळी साहेब यांच्या वतीने हार्दिक हार्दिक.
रोडचा महागणपती करून नवीन येणाऱ्या गणेश मूर्तीला जागा मिळेल.
हो,
कृपया लक्ष द्या. ज्या मंडळांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन झाले असेल.
तो तो अजून गणपती विसर्जन नाही झालाय, म्हणजे किती टाइम जाणार आहे या लोकांना. पब्लिक बघ, कचरा वाटतोय. हा बा इकडून आला. तो बघ, तो मोरावर भारी वाटते ना.
प्रिन्स तिवारी, प्रिन्स तिवारी, आप इधर भी किधर हो?
जाऊ का बाप्पा निघाला कामाठीपुराचा.
निहाल संघवी.
लोअर परेल, लोअर परेल गणेश उत्सव मंडळ आपला गणपती पुढे जाऊ दे. बरेच जागा आहे पुढे. टॉवर क्रमांक सातच्या इकडे जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे पुढे मित्रा,
टॉवर क्रमांक पाच येथे आपली वाट बघत आहेत दीपक पवार.
जाऊ दे पुढे.
आपण ऐकत असाल तर टॉवर क्रमांक पाच वरून मी बोलत आहे. आपण बघत असाल तर इथे बघा, आपले मित्र वाट बघत आहे.
आणि अशा प्रकारे आम्ही फिरतोय. उतूला एक फोटो काढायचा आहे.
दिलीप चव्हाण, दिलीप चव्हाण कुठे असतील तर त्यांनी टॉवर क्रमांक पाच कडे यायचं आहे. वंदना काते, वंदना काते कुठे असतील त्यांनी त्वरित टॉवर क्रमांक पाच कडे यायचे आहे.
ओ वंदना काते. ए इकडे फेरी रोडचा कैवारी असं एक गणपती बाप्पा आहे, मंडळ आहे.
साहिल ठाकूर टॉवर क्रमांक पाचच्या खाली यायचं आहे. साहिल ठाकूर जहां कहीं भी हो, टॉवर क्रमांक पाच के नीचे आइए. बस.
अंकित गुप्ता, तुमचा मित्र इथे वाट बघत आहे, तुमचा भाऊ इथे वाट बघत आहे. त्वरित टॉवर क्रमांक पाच कडे येते. अंकित गुप्ता.
चौपाटी परिसरावरती आलेल्या सर्व गणेश मंडळांना डॉक्टर
सुरेश कुमार गुप्ता,
आ
शशिकला गुप्ता, सुरेश
सांगायला
काय पिनू आलाय म्हणून जा आता जा.
कुमार गुप्ता, शशिकला गुप्ता, आपकी लड़की टॉवर क्रमांक पाच के नीचे खड़ी है. आवाज, माझा आवाज ऐकत असाल, क्रमांक पाच येथे मिळून आलेला आहे. शिंदे, शिंदे, शिंदे नावाचा
तू गेली वरती पिनूची अनाउन्समेंट करण्यासाठी.
पाच प्रकाश शिंदे. भारती रामचंद्र खोत, मीनाक्षी रेडेकर, मीनाक्षी रेडेकर टॉवर क्रमांक पाचच्या खाली या. मीनाक्षी रेडेकर. मीनू साळवी, मीनू साळवी कुठे असाल तर आपले आपले नातेवाईक आपले टॉवर क्रमांक पाचच्या खाली या. मीनू साळवी, मीनू साळवी, मीनू साळवी कुठे असाल तर ऐकत असाल तर टॉवर क्रमांक पाचच्या खाली या.
तो आपण एकदम परफेक्ट टाइमला आलो, जास्त पण ऊन नव्हतं आणि काहीच नव्हतं. आणि आता आम्ही शोधतोय पिनूला, पिनू कुठे आहे बघतोय.
तिथे बोलावली तरी येत नाही.
हो अनाउन्समेंट पण केली तरी काय पिनू भेटाय नाही आम्हाला.
अनाउन्समेंट पण केली. लहान मुलगा आमचा हरवलाय.
<laughs> चला जाऊया आता, जाऊया शोधूया पिनूला, शोधूया पिनू कुठे आहे. आणि खूप गणपती बाप्पा येतोय तिकडनं.
पाच जवळ यायला काय आहे?
हो बघू आता कुठे आहे ते बघू. चला जाऊ. मी सांगितलं ना तुला कुठे पण जाऊ नको. ए कोण जमायला आलंय बघा, कोण आलंय, कोण आलंय, कोण आलंय, कोण तुम्ही, कोण तुम्ही? पिनू साळवी, पिनू साळवी कुठे आहेत, पिनू साळवी कुठे आहेत?
शोधून शोधून थांबले.
आणि आम्ही इथे उभे आहोत. तुला कसं भेटलं? टी शर्ट बघितला, बघितलास?
आणि अनाउन्समेंट दिलेली.
अनाऊन्स केलेली. मग पाण्यात मग तसाच यायला आलाय.
नाही, मी तिकडूनच आलो.
मग आमच्या सोबतच का नाही आलास? गणूला फोन कर, गणू कुठे आहे? माझा
का
मी फोन केला, उचललाच नाही माझा.
त्याला मी केला, त्याला बोललो थांब दादा वहिनी येतोय, बोललो मी पण येतोय, तो नाही बोला साला.
ठीक आहे,
आणायची आहे की नाही?
चला. बघा किती आहे गणपती, म्हणजे वेटिंग वरती आहेत सगळे. हे सगळे वेटिंग वरती आहेत विसर्जनासाठी. नेट जाम केलं नाही, नेट पण नाही चालत आहे, काय कळत नाही.
पब्लिक जाम आहे ना, त्याच्यामुळे जाम झालाय.
<laughs> पोलीस बाहेर काढायला आले आणि तो पळाली.
सर्वांना हाकलवताय, सर्वांना काढाय,
आ सगळ्यांना बाहेर काढतायत ना?
हकलवतायत.
सर्वांना काढतोय.
गेले वाटत.
गेले.
दमली.
दमलीत ना चंद्रबा?
एक नंबर, एक नंबर आला.
विनो
माझा तो बेल्ट पण घेऊन आलास, वॉच पण आणलास, चपला पण आणल्यास, अजून काय पॅन्ट पण माझीच असेल ना.
अजून <laughs> सगळं नाही, माझी आहे पॅन्ट, माझी आहे.
मग मी शोधतोय तिथे, मला गेला कुठं, नंतर समजला मला हा घेऊन गेला.
तीन गोष्टी पिनूच्या आणल्यात. चला आता गर्दी आहे ना, बघ पब्लिक बघ, कचऱ्यासारखा पब्लिक आहे.
आई बराच वेळ झाले वाट पाहत आहे. जर तुम्ही आमचे अनाउन्समेंट ऐकत असाल तर.
उतू कोणाला बाय करते माहिती आहे? ड्रोन मध्ये तिला टीव्हीवर दिसायचं आहे. एक दिवस उतूला मी टीव्हीवर घेऊनच जाईन आणि सून लवकरच. इन्सिडेंट झाला, गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे एक साईडला पडली तिथेच. ते बघा जे पोली हे आले ना, बोट आले तिथे, आणि हा गणपती बाप्पा आहे जी इथे आहे ना, इथे गणपती बाप्पा पडला. आता काय माहिती तिथे काय झालंय की नाही इन्सिडेंट, कळेल आता आपल्याला. मूर्त्या मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा, तिकडे खाली सात, इकडे आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस.
मग घालणार.
ट्रॉली जाते.
गाड्या गाड्या.
<laughs> येऊ दे येऊ दे येऊ दे.
ए दे दे दे. चाल चाल.
दिवा.
पण ना आहे हा, म्हणूनच मी तुला केली.
चला मंडळी, आम्ही चाललोय घरी आणि मी विसर्जन आमचं झालेलं आहे. विसर्जन मिरवणूक खूप पाहिल्यात आणि आता आम्ही सगळे चाललोय. उतू बाय कर.
बाय. गर्दी बघा, गर्दी.
हो, खूप गर्दी आहे बाबा, सगळे जायला यायला खूप गर्दी आहे, काहीच कळत नाहीये.
कोण येतोय, कोण जातोय, सगळं
चला जाऊया आता,
बेकार गर्दी आहे.
भेटू.
इकडे चर्नी स्टेशन कडे.
हो, आम्ही चरणी.
Station this way,
<laughs> काय काय काय?
station this way.
हो हो, station this way, metro metro this way, तसं ट्रेन this way. चला जाऊया आता आपण आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हो, या जोशात.
पिनू बाय कर, पिनू
बाय. तू पण बाय कर.
बाय बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. विसर्जन करून मी बघून आलो आम्ही आणि आता चाललो आम्ही.
बाय.
बाय. ट्रेन मध्ये आहोत. गोरेगाव खाली आहे ट्रेन, मग त्या मानाने गर्दी कुठे राहिली नाही, पब्लिक गेला कुठे सगळा.
गेली कुठे सगळी? आता जातात.
सावरिया पावभाजी आणि हे काय काय काय
भूक लागले गांजाला.
आणि हे आहे अंधेरीला. जो आज गणपती विसर्जन आहे, सगळा पब्लिक खूप आहे. पावभाजी आली आमची आणि ती पावभाजी आम्ही ट्राय करणार आहोत तिघात एक.
उभे राहा.
उभं राहून खायचंय बाळा, असंच कसं
गरम लागेल खाली, इथे ठेवूया.
इथे ठेवायला. हा तिथे आहे स्पेस.
तिथं आहे ना.
चालेल, एवढा काही नाही.
ह्याचं मिश्रण उतू मॅडम करते त्यांच्या शुद्ध हाताने. हात तर काय धुतलेले वाटत नाही मला. धुतले? चांगले. भूक लागले सो काहीच दिलं तरी ते चांगलंच असेल ना उतू? काय जमव जमवताव काय?
उद्याची सोय, चायची सोय.
उद्याची सोय. ए काय जमवलात काय? दाखव.
चार बिस्किट भेटली, चार चार अजून भेटतील.
बिस्किट. <laughs>
चला पुढं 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 जरा.
तिथे काहीतरी वाटतंय. चल चल लवकर लवकर. आणलास? <laughs> ऐकत नाही काय पण आहे. चल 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 तिकडं पण आहे. चल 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 तिकडे.
लाईन लय मोठी आहे.
लाईन आहे, लाईन आहे. तेव्हा तिकडे पण काहीतरी वाटतंय. चल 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 पितो. जण गेलेत खादीला आणाय, तिथं काहीतरी वाटतंय. I got it. <laughs> चलो चलो. भेटला की नाही? जी इथे मिरवणूक येते ना, ती आम्ही जिथे राहतो त्या एरियाचा गणपती आहे, पूर्व मोगरा. तर आपण जाऊया आता त्यांची मिरवणूक बघूया. आम्ही आता आलोय गिरगाववरून आलोय आणि आता आम्ही चाललोय ते बघत बघत. सो जाऊया आता ते बघू. ही मिरवणूक दाखवतो, नंतर मग आम्ही घरी जाऊ.
होतं विसर्जन बाप्पाचं लास्टचा दिवस. हा जेवढा म- सजला होता साज बाप्पाचा आपल्या, आणि आज गणपती बाप्पा गावाला गेले त्यांच्या. अ? गणपती बाप्पा गेले गावाला आणि चैन पडेना आम्हाला. म्हणजे सात हे अ- अनंत चतुर्थी पर्यंत कसे दिवस गेले काय कळलंच नाही ना. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थीपर्यंत एवढे दिवस कधी गेले काहीच कळलं नाही. फुल आनंददायी एकदम मजा आली, मजा सुद्धा आली, काही चांगली चांगलं सुद्धा झालं, काही वाईट सुद्धा झालं. वाईट झालं ते सोडून द्यायचं आणि चांगलं झालं ते पकडून पुढे आयुष्याची अशीच नवीन सुरुवात म्हणून बाप्पा दरवर्षी येतील, पुढच्या वर्षाची त्यांची वाट पाहायची. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो तुर्तास धन्यवाद, बाय.